जसं मी म्हटलं की लहानपणी मी आकाशात विमान बघितलं,
पण तुम्ही सगळं जग फिरून तुम्हाला शेतकरी होण्याचा अभिमान आहे
अभिमान वाटतो की आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींनाच नोकरी आमच्या इथं देतो.
आणि प्रत्येकाने जे पैसे टाकले त्याच्या डबल पैसे तरी त्या शेतकऱ्याच्या हातात येतील.
आम्ही आता ए आयचं एक ॲप डेव्हलप केलं आहे. मला केमिकलमध्ये मी जर घुसलो असतो पेस्टिसाईडमध्ये तर करोडची इंडस्ट्री मी उभी करू शकलो असतो.
हो. पण आता IshVed म्हणलं की विचार करत नाही लोक, लोकांच्या लक्षात आलंय IshVed म्हणजे शाश्वत.
नव्वद टक्क्यापेक्षा जास्त महिलाच आमच्या इकडं काम करतात. आमच्याकडे सुटाबिटात फिरणारी पण माणसं आहे आणि नऊवारी घालून फिरणाऱ्या पण महिला आहेत.
हे कसं तुमच्या मनात आलं की मोठ्या शेतकऱ्यांसाठी खजूर, बांबू, छोट्या शेतकऱ्यांसाठी भाजीपाला?
पंधरा करोडपेक्षा जास्त बांबूची रोपं बनवणार आहे आणि शेतकऱ्यांना ते देणार आहोत. जो आपल्या इथं जो हजारो करोडचा आयात होतो खजूर, तो भारतातच पिकेल आणि हे सगळे पैसे आपल्या शेतकऱ्यांना भेटतील.
नमस्कार. आज आपण ज्यांच्यासोबत बोलणार आहोत ते कृषी क्षेत्रामधलं, संपूर्ण देशामधलं खूप मोठं नाव आणि ते सॉफ्टवेअर इंजिनियर होते आणि नंतर तो सगळा व्यवसाय सोडून खूप जगभरामध्ये काम केलेलं असतानाही पुन्हा एकदा आपल्या भूमीमध्ये येऊन खूप लोकांसाठी अतिशय ग्रामीण भागामध्ये चांगला रोजगार निर्माण करणारे IshVed समूहाचे सर्वेसर्वा श्री Sanjay Wayal साहेब. नमस्ते.
नमस्कार सर.
नमस्कार. आपण सुरुवातीच्या काळामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर, जगभरामध्ये काम केलं, तिकडच्या खूप चांगल्या क्रेज, एवढं सगळं चांगलं असतानाही आपण पुन्हा एकदा जे गावामध्ये येऊन एक मोठं स्टार्टअप सुरू करून अनेक मराठी किंवा आपल्या शेतकरी मुलामुलींना रोजगार निर्माण केला, ते कसं काय?
जसं तुम्ही जर माझा बॅकग्राऊंड बघितलं तर माझा जन्म शेतकरी कुटुंबातच झालेला आहे. म्हणजे माझं गाव हे विदर्भामध्ये सिंदखेडराजा इथे आहे. छोटंसं गाव आहे तिथे, निमगाव आहे. आणि जेमतेम आमच्याकडे दोन ते चार एकर शेती असं आम्ही लहान शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. तर शेतीची नाळ माझी पहिल्यापासून जुळलेली होती. पण त्यावेळेस शेतीवरती उदरनिर्वाह होईल असं वाटत नव्हतं, म्हणून वेगळं शिक्षण घेऊन परदेशात जायचं ठरवलं. जसं मी म्हटलं की लहानपणी मी आकाशात विमान बघितलं सातवीत असताना, आणि त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की एकदा तरी या विमानात बसायचं. आणि मग माझ्या शिक्षकाला मी सांगितलं की मला विमानात बसायचं, आणि ते खूप प्रेरित झाले. पण शिक्षक फार हुशार असतात, तर त्यांनी सांगितलं तुला यासाठी खूप अभ्यास करावा लागेल, विमान अमेरिकेला जातं. आणि मग ते माझ्या डोक्यात बसलं की काही करून अमेरिकेला जायचं. आणि त्या दृष्टीने मग शिक्षण घेत गेलो. शिक्षणामध्ये चढ उतार आलेत, परिस्थिती वाईट असल्यामुळे कधी थांबावं लागलं, परत चालू करावं लागलं, आणि शेवटी मला परदेशात जाण्याची संधी भेटली. तर दहा बारा वर्ष मी परदेशात नोकरी केली, पण माझं मन कधी परदेशात रमलं नाही. कारण निश्चितच परदेशात नोकरी केल्यामुळं आर्थिक प्रगती झाली, जग बघायला भेटलं जवळून, जगामध्ये काय चालतं ते सगळं बघायला भेटलं. पण मन हे नेहमी ग्रामीण भागातच रमलेलं होतं. आणि जसं तुम्ही विसरलं विचारलं की नंतर हे सगळं सोडून तुम्ही परत आला, तर दोन हजार तेरामध्ये मी असं ठरवलं की परत भारतामध्ये जायचं आणि आपल्या मातृभूमीचं आपण काहीतरी देणं लागतो, आपल्या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं, हे सगळं डोक्यात चालू होतं. आणि हे सगळं माझ्या डोक्यात हे सगळे चालू असतानाच मी ठरवलं की परत जाऊन परत एका ॲग्रिकल्चर से सेक्टरमध्ये स्टार्टअप करायचं आणि तिथून खरी आमची सुरुवात झाली. दोन हजार चौदा साली नंतर आम्ही IshVed Biotech नावाची एक संकल्पना किंवा IshVed Biotech ही एक tissue culture लॅब सिंदखेडराजा इथे सुरू केली.
हो.
आणि बघता बघता जसं तुम्ही म्हणलं की या दहा बारा वर्षामध्ये पाच कामगारापासून सुरू झालेली ही आमची कंपनी, हा IshVed समूह वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, ती आज हजारपेक्षा जास्त डायरेक्ट इनडायरेक्ट लोक आमच्याकडे नोकरीला आहेत. त्याच प्रत पद्धतीने आम्ही भारतभर काम करतो. परदेशातही पंचवीसपेक्षा जास्त देशामध्ये आमचे प्रोडक्ट आम्ही एक्सपोर्ट पण करतो. तर लॉंग स्टोरी शॉर्ट की एक छोटंसं लावलेलं रोपटं आता ते हळूहळू मोठं व्हायला लागलं.
खूप चांगली संकल्पना आपण खेडेगावामध्ये म्हणजे जिथं ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी राबवली गेली. तर इश्वेदचं जे उत्पादन आहे त्या उत्पादनाबाबत थोडीशी माहिती सांगा.
जसं तुम्ही म्हणला की माझा मूळ उद्देशच आमचा असा होता की ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मिती करायची, महिलांना कसा रोजगार देता येईल त्यावरती काम करायचं आणि सस्टेनेबल ॲग्रिकल्चर की असे प्रोडक्ट तयार करायचे की जे शेतकऱ्यांना सस्टेनेबल ॲग्रिकल्चरसाठी कामाला येतील. तर हा आमचा कोर उद्देश होता. त्या दृष्टीने आम्ही ग्रामीण भागामध्ये आमची इंडस्ट्री चालू केली. पुन्हा आम्हाला तुम्हाला सांगायला एक मला म्हणजे अभिमान वाटतो की आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या मुला मुलींनाच नोकरी आमच्या इथे देतो. तसंच आमचा हा हंड्रेड पर्सेंट महिला सशक्तीकरणाचा प्रोजेक्ट आहे. आताही नाईन्टी पर्सेंटपेक्षा नव्वद टक्क्यापेक्षा जास्त महिलाच आमच्या इकडं काम करतात. ते आमच्या पुणे ऑफिसला असो किंवा तिथे कुठेही असो, म्हणजे ह्या महिला मॅक्सिमम काम करतात. त्यामध्ये पण आम्ही रिझर्वेशन ठेवलेलं आहे. दहा पर्सेंट रिझर्वेशन आम्ही विधवा महिलांसाठी ठेवलेलं आहे. दहा पर्सेंट रिझर्वेशन आमच्या इकडं शेतकरी आत्महत्याग्रस्त आत्महत्या खूप होतात, तर त्यांच्या कुटुंबाला कुटुंबातील सदस्याला पण आम्ही नोकरी देण्याचा प्रयत्न करतो.
हो. हो.
ज्या अपंग महिला आहेत त्यांनाही आम्ही नोकरी देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर ज्या बुजुर्ग महिला आहेत, म्हणजे याला आम्ही ग्रँडमदर रिझर्वेशन म्हणतो, की त्या आजीबाईंना वगैरे पण आता काम भेटत नाही, तर त्यांनाही आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जर इश्वेदला व्हिजिट ऑलरेडी केली आणि केलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्याकडे सुटाबिटात फिरणारी पण माणसं आहे आणि नऊवारी घालून फिरणाऱ्या पण महिला आहेत. तुमचा जो मूळ प्रश्न आहे की आमच्या उत्पादनाविषयी, तर माझ्या असं लक्षात आलं की शेतकऱ्यांचा जो बिगेस्ट प्रॉब्लेम आहे किंवा बिगेस्ट चॅलेंज आहे, शेतकऱ्यांना जी सगळ्यात मोठी समस्या आता भेट भेडसावती शेती करण्यासाठी, ती सगळ्यात मोठी समस्या ही आहे की त्यांना चांगल्या प्रतीचे रोपं, चांगल्या प्रतीचे बी बियाणे आणि चांगल्या प्रतीचे खते हे भेटत नाही आहे.
हो. बरोबर.
आणि मला असं वाटलं की याच्यावरती काम होणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला जर शेती करायची असेल तर सगळ्यात मूळ गाभा हे तुमचे ॲग्री इनपुट ज्याला आपण म्हणतो तो खूप महत्त्वाचा आहे.
हो.
तर ही मोठी समस्या आहे. तर त्यावरती आम्ही ठरवलं की बाबा उच्च प्रतीची रोपं tissue culture तंत्रज्ञानाने जी येतील तर ती रोपांची आम्हाला निर्मिती करायची, उच्च प्रतीची आणि चांगल्या जातीचे बी बियाणे असतील, खते असतील, याचे उत्पादन करायचं आहे. तर आम्ही Ishved Biotechमध्ये आम्ही आमचे tissue culture लॅब आहे, पाच करोड प्रोडक्शन कॅपॅसिटी असलेली लॅब आहे. म्हणजे तसं म्हणायला भारतातल्या ज्या काय लॅब आहेत त्यापैकी एक one of the biggest lab आमची आहे. तर तिथे आम्ही उच्च प्रतीची केळी असेल, खजूर असेल, बांबू असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, लिंबू असेल, काही फुलांची रोपं, काही मेडिसिनल प्लांटमध्ये पण आम्ही काम करतो. आणि ही रोपं आत्ता आम्ही करून शेतकऱ्यांना भारतभर आणि भारताच्या बाहेर पण एक्सपोर्ट करतो. यामध्ये मला असं जाणवलं की शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी समस्या आता अशी आहे की वातावरण बदलामुळे आणि मार्केट लिंकेजमुळे शेतकरी फार परेशान झालेला आहे. म्हणतात ना, शेतकऱ्याला पिकवता येतं पण खपवता येत नाही. म्हणजे आज भारतीय शेतकऱ्याबद्दल जर तुम्ही बोलला तर चांगल्या चांगल्या क्वालिटीचं उत्पादन तो घेऊ शकतो, पण मार्केट लिंकेज नसल्यामुळे त्याला ते प्रॉब्लेम होतात. तसेच आता doubling income of the farmer, म्हणजे शेतकऱ्याचं इन्कम डबल करायचं हे शासनाचा धोरण आहे.
धोरण आहे, बरोबर.
पण ते मला नेहमी वाटतं की अशा तुमच्या ट्रॅडिशनल जे क्रॉप आहे, सोयाबीन असेल किंवा काय असेल, त्यातनं होणार नाही.
होणार.
कारण एकाच वर्षात तुम्हाला काय पाच क्विंटलचं दहा क्विंटल उत्पादन होणार नाही, पाच हजारावरनं दहा हजारावरती भाव जाणार नाहीये.
बरोबर,
मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की हाय व्हॅल्यू क्रॉप ज्याला म्हणता येईल, की म्हणजे जास्त भाव असणारे क्रॉप त्या पिकावरती घ्यावे लागतील, त्याच्यावरती आपण गेलं पाहिजे.
अगदी बरोबर. हो, ते थोडे थोडे आपल्याला घ्यावेच लागतील.
तर आमच्या असं मध्ये लक्षात आलं की भारतामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्या इम्पोर्ट होतात. जसं खजुराचं उदाहरण घेतलं आपण, तर खजूर भारतामध्ये हजारो कोटीचा खजूर आपण प्रत्येक वर्षी आयात करतो.
हो हो हो
आणि भारतामध्ये हे वातावरण आहे, आपण खजुराची लागवड इथं करू शकतो. म्हणजे भारत देश असा आहे की आपण सगळं काही इथं पिकू शकतो. आपल्याकडे इकडे वाळवंट आहे, इकडे बर्फाळ प्रदेश आहे, एकीकडे डोंगराळ प्रदेश आहे आणि सगळ्या प्रकारचं वातावरण असल्यामुळं शेतकरी सगळ्या प्रकारचे क्रॉप इथं घेऊ शकतो.
हो हो घेऊ, बरोबर.
तर आमच्या असं लक्षात आलं आपण खजुरावरती काम का नाही करावं किंवा शेतकरी खजुराची लागवड का करत नाही.
बरोबर.
तर आमच्या असं लक्षात आलं की खजुराची लागवडचा मोठा जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की त्याची रोपं, ही टिश्यू कल्चरप्रमाणे रोपं तयार होतात, त्याला सहा वर्ष, पाच ते सहा वर्ष एक रोप तयार व्हायला लागतात.
हो
ही मोठी जर्नी आहे.
हो हो
आणि भारतामध्ये ती रोपं शेतकरी परदेशातनं आयात करतात, त्याची किंमत पण फार जास्त असते.
हो
आणि शेतकऱ्याला कुठली गोष्ट आयात करायची म्हणजे ती फार अवघड असते, त्याचे डॉक्युमेंटेशन असेल, त्याच्या प्रोसेस असेल.
बरोबर.
मग आम्ही असं ठरवलं की आपण खजुरावरती काम करायचं. आणि मग आम्ही गेल्या सात आठ वर्षापासून खजुरावरती काम करतो. आणि तुम्हाला मी सांगतो की आता चांगल्या प्रतीचे खजुराची रोपं विक्रीला आम्ही शेतकऱ्यांसाठी ठेवलेली आहेत.
हो वा.
आणि त्यातनं हजारो हेक्टरवरती महाराष्ट्रच नाही पूर्ण भारतभर खजुराची लागवड होईल. आणि मला असा विश्वास वाटतो हा जर ट्रेंड किंवा ही जी गोष्ट आपण जर दहा बारा वर्षी पुढची जर केली तर जो आपल्या इथं जो हजारो करोडचा आयात होतो खजूर तो भारतातच पिकेल आणि हे सगळे पैसे आपल्या शेतकऱ्यांना भेटतील.
हो हो हो
म्हणजे याच्यातनं एक डबलिंग इन्कम ऑफ फार्मर्स होऊ शकतो.
बरोबर.
दुसरा आमचा मेजर जे उत्पाद आहे तो बांबूचा आहे.
हो
आता तुम्ही बघितलं वातावरणामध्ये खूप मोठा बदल होत आहे, म्हणजे सगळीकडे ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे.
हो हो
म्हणजे जंगलही नष्ट होत आहे आणि या वातावरण बदल्यामुळं शेतकऱ्यांना एक सस्टेनेबल इन्कम म्हणजे शाश्वत शेती, शाश्वत इन्कम त्याला काय भेटावं त्या दृष्टीने हरित महाराष्ट्र म्हणून गव्हर्नमेंटने एक प्रोग्राम चालू केला दोन वर्षापूर्वी आणि त्यामध्ये अकरा लाख हेक्टर जमिनीवरती बांबूची लागवड करायची, म्हणजे एकशे एकवीस करोड बांबूची प्लांट्स ही याच्यावरती लावायची आहेत.
हो.
ती काही शेतकऱ्यांना लावायची, शेतकरी बांधावरही लावू शकतो आणि शेतकऱ्यांच्या शेतात आणि कम्युनिटी रिझर्व्ह फॉरेस्ट आहे त्याच्यावरती पण ते लागवड करायची.
हो.
तर आम्ही मी प्राऊडली सांगू शकतो की जगातली सगळ्यात मोठी आमची tissue culture लॅब आहे. त्यामध्ये आम्ही बांबूचे येणाऱ्या काळामध्ये पंधरा करोडपेक्षा जास्त बांबूची रोपं बनवणार आहोत आणि शेतकऱ्यांना ते देणार आहोत. गव्हर्नमेंट आम्हाला पैसे देणार आहे, तो कॉन्ट्रॅक्ट आहे. बांबू लागवडीसाठी सात लाख सबसिडी सुद्धा गव्हर्नमेंट देते हेक्टरी शेतकऱ्यांना.
अगदी बरोबर.
हा, आणि त्या दृष्टिकोनानं बांबूची लागवड होईल आणि बांबूचे बाय प्रॉडक्ट होतील आणि शेतकऱ्यांना एक सस्टेनेबल इन्कम त्यातनं होईल.
हो.
तर असे आणि केळीमध्ये जसं मी म्हणलं की इस्रायल बरोबर आमचं कोलॅबरेशन आहे, जी जी नाईन नावाची आमची व्हेरायटी वेल फेमस व्हेरायटी आहे, त्याच्यावर आम्ही संत्रा, मोसंबी, आता आम्ही ॲव्हॅकाडोवरती पण काम चालू केलं, क्रॅनबेरीजवरती काम चालू केलं आणि रिसेंटली आम्ही एक मोठा प्रोजेक्ट साईन केला तो मेडिसिनल प्लांटसाठी, वन औषधी. तर याच्यामध्ये वन औषधीमध्ये पण शेतकऱ्यांना एक शाश्वत इन्कम खूप मोठं होऊ शकतं. तर आत्ताच आम्ही एका कंपनीशी मार्केट लिंकेजसाठी कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे.
बरोबर. हो.
तर ती कंपनी जे जे काय शेतकरी वनौषधी लावणार आहे त्यांचं बायबॅक ते करून त्यांच्याकडनं ते घेणार आहे.
घेणार.
तर या दृष्टीने आम्ही IshVed Biotechमध्ये काम चालू करतो.
शेतकऱ्याला आत्मनिर्भर बनवण्यासाठी हे जे तुमचे सगळे प्रोजेक्ट आहे, आपण भाजीपाल्यामध्ये खूप चांगलं काम करता, फळांच्या रोपांमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम करता, की जे आम्ही भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विक्री करून आम्ही स्वतः चांगले पैसे कमवतो सगळे शेतकरी, त्याच्यात तर तुमचा हातखंडाच आहे.
हो हो
पण तुम्ही आता सध्या खजूर आणि बांबू याच्यावरही खूप मोठ्या प्रमाणात काम करता. हे कसं तुमच्या मनात आलं की मोठ्या शेतकऱ्यांसाठी खजूर, बांबू, छोट्या शेतकऱ्यांसाठी भाजीपाला, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आत्मनिर्भर करण्यासाठी ही जी मॉडेल्स आहेत याची काय संकल्पना आहे तुमची?
मला नेहमी वाटतं एक शेतकरी कुटुंबात मी म्हटलं माझा जन्म झाला, एक शेतकऱ्यांचा पुत्र, आणि मी शेती फार जवळून बघितली. तर माझ्या असं लक्षात आलं की आपल्या इथं शेती ना अजूनही अशी पारंपरिक पद्धतीने करणारे बोलणारे बरंच आहे, पण त्याहीपेक्षा मला वाटतं की पुढे जाऊन आपण असं केलं पाहिजे की marginal small farmer, small marginal farmer, मोठे शेतकरी आणि कॉर्पोरेट फार्मर या दृष्टीने जर आपण डिवाइड केलं आणि त्या दृष्टीने जर आपण प्रोडक्ट लाईन किंवा जर एक शेतीचं मॉडेल जर तयार केलं तर खरंच भारत जो कृषीप्रधान देश आहेच आहे, पण तो जगाच्या पातळीवर किंवा जगावरती एक वेगळं नाव कोरेल.
हो. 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 हो.
जसं की आता लहान शेतकरी अभिनव फार्मरचं म्हणजे कौतुक करावं तेवढं कमीच आहे तुमच्या क्लबचं, की तुम्ही मी जे तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये बघितलं की तुम्ही दहा वीस वर्षापूर्वी एक मोठा शेतकऱ्यांचा ग्रुप जमा केला आणि चारशे कोटी टर्नओव्हरपर्यंत तुम्ही गेलात.
हो.
शेतकऱ्यांना कार घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं, म्हणजे त्यांना खऱ्या अर्थाने तुम्ही आत्मनिर्भर केलं. तर ते तुमच्या लक्षात आलं की मोठी शेती करण्यापेक्षा छोटी शेती करावी.
हो.
लेबरचा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्याकडे लावायला पैसे नसतात, मग छोट्या याच्यामध्ये शेतकरी काय करू शकतो, तुम्ही भाजीपाल्याचे केलंय.
हो. बरोबर.
तर जेव्हा आमच्या असं लक्षात आलं की चांगल्या भाजीपाल्याची म्हणजे तुम्हाला ऑर्गॅनिक जर शेती करायची असेल तर चांगल्या उत्तम दर्जाची बी बियाणे असणे खूप आवश्यक आहे.
हो.
कारण आज जर तुम्ही बघितलं की जी रोगराई किंवा जे रोग आता सगळ्या क्रॉपवरती येतात आहे तर आणि त्याच्या जर बियाणं जर कधी ते चांगल्या क्वालिटीचं नसेल तर ते लवकर रोगाला बळी पडतं आणि त्या शेतकऱ्याच्या हाताला काही लागत नाही.
अगदी बरोबर. हो, हो. ला नाही.
तर यामध्ये चांगल्या उत्तम दर्जाचे टोमॅटो असेल, मिरची असेल, कांदा असेल, कारलं, दोडकं, भोपळा, कोथिंबीर, त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल ते गाजर असेल, या सगळ्या जातीच्या बियाण्यावरती आम्ही काम केलं आणि आमच्या लक्षात आलं की हे जे बियाणं तयार करताना याच्या व्हेरायटी बनवताना अशा बनायच्या की त्या जैविक खात दिल्याने किंवा जैविक खते दिल्याने भरघोस उत्पन्न त्याला होता येईल. म्हणजे ड्रॉट रेजिस्टन्स ते असाव्यात, डिझीज रेजिस्टन्स व्हेरायटी असाव्या, वेदर रेजिस्टन्स असाव्या, याच्यावरती आम्ही काम केलं आणि तुम्ही आणि तुमचे लाखो शेतकरी तर वापरतात आहे आणि तुम्हाला त्याचे अनुभव पण आलेलेच आहे.
अगदी बरोबर. हो. वापर वापरतोच आहे. हो, नुसते वापरतच नाही तर हे खाणारे पण ग्राहक आमच्याकडे जेव्हा प्रतिक्रिया देतात ना, त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू पण खूप चांगली आहे, त्याची चव पण खूप चांगली आहे, त्याच्यामुळे लोकांना हे खूप भावलं आहे. पण आता मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांसाठी आता तुम्ही जे सगळं सिस्टम करताय, छोटे शेतकरी, मोठे शेतकरी, प्रत्येकाने काय लागवड करायची आणि प्रत्येकाने जे पैसे टाकले त्याच्या डबल पैसे तरी त्या शेतकऱ्याच्या हातात येतील, अशी सगळी जी सिस्टम आहे ही सिस्टम फार गरजेची आहे. ही आपल्याला भारतातल्या खूप कानाकोपऱ्यात पोचवावी लागणार आहे. थोडंसं तुमच्या एक्सपोर्टपेक्षा हे थोडंसं जड काम आहे, कारण एक्सपोर्टमध्ये तुमचं अगदी फटाफट अनेक देशांमध्ये सगळं उचललं जातं आणि आमच्या लेवलला थोडंसं आम्ही चार वेळा विचार करतो, हे करतो शेतकरी. पण आता IshVed म्हणलं की विचार करत नाही लोक, लोकांच्या लक्षात आलंय IshVed म्हणजे शाश्वत असं, आणि शाश्वतची फार गरज आहे.
धन्यवाद.
त्याच्यामुळं आम्ही इथं दीड दोन लाख शेतकरी गेल्या दहा वर्षापासून आपलं सगळं भाज्या, वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं हे सगळं मागवतोच आहे. बांधावर फळ फळबागांच्या लागवडी करतोय. वर्षभरात फळबागेतून पण दोन तीन लाख रुपये मिळतात एक एकराच्या फक्त.
हो.
आमचा जो भाजीचा ग्राहक आहे तोच आमच्याकडे फळं मागतो, मग आम्ही त्याला फळंही पॅकिंगमध्ये देतो.
हां.
मग हळूहळू ह्या सगळ्या सिस्टममध्ये आता मोठ्या प्रमाणावरती ऑर्गॅनिककडे वळताना लोकांना खतं आणि औषधाचे मोठ्या प्रमाणावरती प्रश्न निर्माण आहे. तर ईश्वेदनी ऑर्गॅनिक खतं, औषधं याच्यावर काही चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती द्यावी.
तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. म्हणजे आता सगळ्यात मोठी भारताला नाही जगाला जी समस्या भेडसावत आहे ती केमिकल वापरण्यामुळे. आज तुम्ही जर बघितलं की कॅन्सरचे पेशंट असतील किंवा बाकीचे रोग असतील, आता लहान लहान मुलांना पण ते रोग होतात जे आपण कधी काही बघितले नाही.
हो.
त्याचं कारण काय की आपण जे खातो ते खरंच सांगतो तुम्हाला इतके केमिकल वापरात येतात की विचारू नका.
हो, बरोबर.
जेव्हा आम्ही इश्वेदमध्ये म्हणजे खतांमध्ये म्हणजे जैविक खतामध्ये, ऑर्गॅनिक खतांमध्ये जेव्हा काम करायचं ठरवलं त्याच्या अगोदर मी तुम्हाला खरं सांगतो ना, म्हणजे IshVed हा सगळ्या ॲग्री इनपुटमध्ये काम करणारा ग्रुप असल्यामुळे मला केमिकलमध्ये मी जर घुसलो असतो पेस्टिसाईडमध्ये तर करोडची इंडस्ट्री मी उभी करू शकलो असतो, कारण ते सोपं काम होतं.
हो. हो. अगदी बरोबर.
माझे लाखो शेतकरी आमच्याशी जुडलेले आहेत, ते केळीचे असतील, खजुराचे असतील, बांबूचे असतील किंवा संत्रा मोसंबी किंवा भाजीपाल्याचे असतील, आम्हाला काय त्यांनाच खतं द्यायचे.
हो. हो.
पण आम्ही ठरवलं होतं आमचं की आम्ही कुठल्याही कुठल्याही केमिकल फर्टिलायझरला जाणार नाही, आम्ही फर्टिलायझर इंडस्ट्रीमध्ये जाणार तरी पण ते करायचं नाही, समाधान नाही.
नाही. भले पैसे खूप मिळत असेल पण मानसिक समाधान लोकांना द्यायचे.
हा, तर ऑर्गॅनिकवरती आपल्याला काय काम करता येईल, तर म्हणून आम्ही डे वनपासून असं ठरवलं होतं. इनफॅक्ट तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, आमच्याकडे केमिकल फर्टिलायझर पेस्टिसाईडचे लायसन्ससुद्धा आहे. ओके, तरी आम्ही केलं नाही. म्हणजे एकाकडे आम्हाला सोन्याची अंड देणारी कोंबडी होती आणि एकाकडे आपल्या भाषेत म्हणता येईल कुडूक कोंबडी एक्झाम्पल, म्हणजे अजून तसं ऑर्गॅनिक फर्टिलायझरचं मार्केट काही मोठं नाही किंवा लोकांना रुचत नाहीये.
हो हो.
ओके, पण आम्ही ठरवलं की नाही, केमिकलमध्ये काम करायचं नाही, समाजासाठी कम्युनिटीसाठी काहीतरी लेगेसी सोडायची, चांगलं काम करायचं, म्हणून आम्ही ऑर्गॅनिक फर्टिलायझरमध्ये उतरलो. आता आमच्याकडं सगळ्या ज्या फळझाडं आहेत त्याच्यासाठी सगळ्या प्रकारचे, म्हणजे लागवड करण्यापासनं तील हार्वेस्टपर्यंत सगळ्या लेवलचे फर्टिलायझर्स आमच्याकडे अवेलेबल आहेत.
हो. हो. हो.
तसेच भाजीपाल्यासाठी पण आहे, ते तुमच्या लिक्विड फॉर्ममध्ये पण आहेत की जेणेकरून तुम्ही ड्रिप इरिगेशन थ्रू त्याला देऊ शकतात.
हो. हो.
त्याच्यानंतर तुम्ही तसंच त्याला आमच्याकडे पावडर फॉर्ममध्ये पण आहे आणि ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण आहे की तुम्ही वरूनही त्याला देऊ शकतात. आणि तुम्हाला मी खरंच सांगतो की ज्या पद्धतीने आमचे फर्टिलायझर आम्ही डेव्हलप केलेले आहेत त्याचे माझं नेहमी म्हणणं होतं की दोन गोष्टीवरती काम करा. एक तर असं की ते कॉस्ट इफेक्टिव्ह असेल, शेतकऱ्यांना परवडण्यासारखे असावं, म्हणजे किमतीला ते कमी असावेत, आणि दुसरी गोष्ट खरंच त्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट यावे.
हो. हो.
नाही तर जैविक खताचं नाव घेतलं की लोक आता तुम्हाला माहिती आहे बरीच फसवाफसवीमध्ये झाली, शेतकऱ्यांची खूप फसवाफसवी झाली, आणि शेतकरी हा असा प्राणी की त्याला प्रत्येकजण फसवायला बसला असला प्रकार आहे.
हो हो. बर बरोबर बरोबर. हो हो.
तर ते न करता की त्याच्यावर चांगलं कार्य काय करता येईल त्या पद्धतीने आम्ही सगळे फर्टिलायझर्स हे बनवले आणि शेतकऱ्यांना आम्ही देतो.
बरोबर.
तुम्हाला आणखी एक युनिक आमचं फर्टिलायझर सांगतो. आता तुम्ही जर बघितलं की भारतभर काय जगभर सगळे शेतकरी ड्रीप इरिगेशन वापरतात, बरोबर आहे.
हो, अगदी बरोबर.
पण त्यांचा बिगेस्ट प्रॉब्लेम असा होतो की आपल्याकडे असलेली पाण्याची क्वालिटी किंवा मोटरबंद येणारी वाळू असेल, काडी कचरा, त्यामुळे ते ड्रीप जे आहेत ना ते चोकअप होतं.
हो. चोकअप. हो हो.
तर आणि त्याला काय करावं लागतं मग त्यामध्ये ॲसिड किंवा सोडण्यासाठी त्या पूर्ण ड्रीप त्याला शेतातनं काढून घ्यावं लागतं आणि परत त्याला फ्लश करून परत लावावं लागतं.
ते प्रॉब्लेम ते ट्रीट.
त्याला दोन ते तीन हजार रुपये एकरी त्याचा खर्च होतो.
बरोबर.
तर आमचं युनिक ड्रीप रीड नावाचं आमचं एक हे आहे, म्हणजे म्हणता येईल की ऑर्गॅनिक ड्रीप क्लीनर आहे ते एक प्रकारचं.
ऑर्गॅनिक. हो हो.
ओके, तर ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतं.
बरं.
तर ते जर तुम्ही उभ्या शेतात ते देऊ शकता कारण ते ऑर्गॅनिक आहे.
हो.
ओके, त्यामुळे तुम्हाला त्या नळ्या काढायचं काम नाहीये, काही करायचं काम नाही आणि तुमचं ड्रीप हंड्रेड पर्सेंट क्लिअर होतं.
हो. क्लिअर.
दोनशे लिटर पाण्यामध्ये आम हा आमची एक लिटरची जी बॉटल आहे ड्रीप रीड म्हणून, ती जर तुम्ही त्यामध्ये जर टाकली तर खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला होतं.
हा नवीन पदार्थ म्हणजे ऑर्गॅनिक माल. हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ते खत म्हणून त्याच्यात काय बॅक्टेरिया आहे, मेल बॅक्टेरिया फिमेल बॅक्टेरिया, त्यांची संख्या वाढते, ते सगळा काडी कचरा आतला खाऊन घेतं, क्लीन करतं आणि जेव्हा तुम्ही ड्रिपर चालू करता त्याचं खतं म्हणून शेताला येतं, राईट.
हो, बरोबर. हो.
तर मला वाटतं असं युनिक काहीतरी काढलं आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे पैसे वाचवणे हाच मोठा पर्याय. मी जसं म्हटलं खरंच शेतकऱ्यांचं उत्पादन जर तुम्हाला वाढवायचं असेल तर लागत जी ती कमी झाली पाहिजे, बरोबर आहे. कारण भाव शेतकऱ्यांच्या हातात नाही राहत.
अगदी.
टोमॅटो उद्या काय भाव विकणार आहे, पण शेतकऱ्यांना लागवड केल्यानंतर त्याला खर्च जो करायचा आहे तो तरी शेतकऱ्याच्या हातात आहे.
हो.
त्याच्यावरती आमचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे.
शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं तुम्हाला या सगळ्या संकल्पना सुचल्या असं याच्यातून दिसून येतंय. त्यामुळं शेतकरी होणं बऱ्याच लोकांना वाईट वा-, वाटतं, पण तुम्ही सगळं जग फिरून तुम्हाला शेतकरी होणं याचा अभिमान आहे हे या, अ, सगळ्यांमधून दिसून येते. त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांसाठी नेहमी वेगवेगळं सगळ्या संकल्पना राबवून टेक्नॉलॉजी पण खूप लोकांना देत असता तुम्ही, की याच्या मागची टेक्नॉलॉजी काय आहे, जेणेकरून कमी मजुरांमध्ये कमीत कमी प्रोडक्शन कॉस्टमध्ये आपला माल डायरेक्ट ग्राहकापर्यंत जाऊन ग्राहकाने सांगितलं पाहिजे की त्याची चव किती सुंदर आहे.
हो,
इथपर्यंत काम तुम्ही सगळेजण करता. फार गरज आहे या सगळ्यांची. पैसे तर सगळेच कमवतात, पण इथपर्यंत लोकांच्या मनापर्यंत घुसणारी माणसं फार कमी आहे. म्हणून IshVed फार कमी वर्षातून फार कमी दिवसात संपूर्ण मा-, भारतातल्या शेतकऱ्यांपर्यंत छान पद्धतीने पोहोचते.
आता तुम्ही बोललात की टेक्नॉलॉजीचा विषय काढला, तर माझं असं मत आहे की येणारा काळ हा ने-, नेहमीच तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा आहे, कुठल्याही क्षेत्रात जा.
तुम्ही आणि अगदी. हो, हो, अगदी.
आणि शेता शेती क्षेत्रामध्ये तर याचा वापर होणं खूप आवश्यक आहे, कारण भारतातलं एकमेव सेक्टर आहे ज्याला ॲग्रिकल्चर सेक्टर, शेती हे अनऑर्गनाइज आहे, अजून ऑर्गनाइज नाही.
हो. हो. बरोबर.
ज्याला जसं वाटेल तसं करतो, ज्याला जसं म्हणजे अशातला प्रकार आहे.
अगदी बरोबर.
तर खरंच याला जर तंत्रज्ञानाची टेक्नॉलॉजी जर जोड दिली तर खूप चांगल्या पद्धतीने ॲग्रिकल्चर
हो. शिवाय टेक्नॉलॉजी फार व्यवस्थित किमतीत.
किमतीत, हा तर हे खूप महत्त्वाचं आहे.
हे.
तर तुम्हाला म्हणजे आता सांगू इच्छितो की येणाऱ्या एक ते दीड महिन्यामध्ये ए आय म्हणून आता तुम्ही बघितलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याला म्हणतात, राईट.
हो.
तर ए आयमध्ये खूप ए आय खूप मोठी प्रगती करणार आहे.
हो.
तर आम्ही आता ए आयचं एक ॲप डेव्हलप केलं आहे, जूनमध्ये कदाचित ते आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत, फ्री ऑफ कॉस्ट देणार आहोत.
हो. ओके.
ओके, या ॲपचं तुम्हाला थोडंसं सांगतो, इतकं सुंदर ॲप आहे आणि ते आम्ही भारतातल्या पंचवीस भाषामध्ये आणि जगातल्या दहा इंटरनॅशनल भाषामध्ये डेव्हलप करतोय.
हो. वा.
तर ते ॲप आल्यानंतर तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही तुमच्या शेतात जायचं, मोबाईल हातामध्ये घ्यायचा आणि फील्ड मॅप करायची, म्हणजे तुमची शेती मॅप करायची.
हो. हो. हो.
तुम्ही असा मोबाईल घेतला की लोकेशनवरती क्लिक केलं की तुमचं जे क्षेत्र आहे तो मॅप करतो सॅटेलाइट कॅमेरा थ्रू.
हो. हो.
आणि ते एकदा मॅप झालं की तुम्हाला प्रत्येक आठवड्याला तीन सॅटेलाइट इमेज भेटणार आहे. काय भेटणार आहे की तुमच्या जे काय तुम्ही तिथं पीक लावलेलं आहे, let's example तुम्ही ज्वारी लावली, तिची वाढ किती झाली, या कोपऱ्यात किती झाली, त्या कोपऱ्यात किती झाली, मध्ये किती झाली, त्याच्यावरनं पानं म्हणजे तुमचे येलो आहेत का, काही ठिकाणी ग्रोथ चांगली आहे का, ही सगळी मॅपिंग करून तुम्हाला ते फोटो पाठवणार आहे आठवड्यातनं तीन फोटो.
शेती. हो. बर. हो. तीन. वा.
ओके, नंबर एक. नंबर दोन, त्यानुसार तुम्हाला कळणार आहे की या कोपऱ्यात वाढ नाही होत नाही म्हणजे याचा अर्थ इथं पाणी कमी पडलेलं आहे, काहीतरी कमी पडलं म्हणजे त्याची वाढ होत नाहीये, तर ते आहे.
ब-, बरोबर.
दुसरी त्याच्यात एक फंक्शनॅलिटी आहे की जी काय रोग त्याच्यावरती येतात त्याचं डिटेक्शन, म्हणजे डिजीज डिटेक्शन. म्हणजे काय करणार आहे की तुम्ही फोटो काढला त्या पिकाचा की लगेच ते सांगणार याच्यावरती हा हा रोग आलेला आहे आणि हे तू फवारणी घेतली पाहिजे किंवा हे तुला दिलं पाहिजे.
हो. हो.
म्हणजे शेतकऱ्यांना अननेसरी जे पेस्टिसाइड्स असतील किंवा खतं टाकायची जरूरत नाहीये, तिथं त्याचा पैसा वाचणार आहे आणि वेळेत त्याला कळणार आहे.
बरोबर. हो.
तिसरी गोष्ट, खरंच त्याच्यावरनं त्याला हे कळणार आहे खरंच शेताला पाणी द्यायचं किंवा नाही, द्यायचं तर किती द्यायचं, ही सगळे रिपोर्ट त्याला तिथं कळणार आहे.
की नाही.
त्याच्यानंतर हे सगळं करून त्याला जर वाटलं की बाबा मला आता सल्ल्याची जरूरत आहे, तर त्या ॲपमध्ये आम्ही तीन प्रकारचे सल्ले त्याला भेटणार आहे. एक, तो चॅटिंग करू शकतो व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवून किंवा मला असं असं होतं तर मला तुम्ही सल्ला द्या, किंवा फोन करू शकतो, मेल करू शकतो आणि आमचे जे ॲडवायझर असतील, ॲग्री ॲडवायझर ज्याला म्हणता येईल, जे सल्लागार असतील ती त्याला सल्ला देणार आहे.
हो.
इतकं सुंदर ॲप आम्ही आणतो, पण इथंच आम्ही थांबलो नाही. मी नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांना पिकवता येतं, खपवता येत नाही, हा माझं नेहमी बोलणं असतं.
बरोबर.
तर त्यामध्ये शेतकऱ्यांनी let's example तुम्ही टोमॅटो लावले, आता तुमचे टोमॅटो काढायला आले, त्या ॲप नंतर तुम्ही सांगायचं की पाच क्रेट टोमॅटो माझ्याकडे आहे, तर तुमच्या पंचक्रोशीतल्या आजूबाजूतले रेट त्याला कळणार आहे. ते मार्केट लिंकेज आम्ही करतोय, एपीएमसी बरोबर करतोय, आणखी प्रायव्हेट असतील त्याच्यावर की बाबा आज टोमॅटो let's example पुण्याला जर तुमच्याकडे बारामतीला हा भाव आहे, मुंबईला हा भाव आहे, स्वारगेटला हा भाव आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची फसगत होणार नाही.
वा. हो.
कारण तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं शेतकरी मंडीत माल घेऊन जातो, घरून निघाला की पन्नास रुपये किलो असतं, रस्त्यात अर्ध्यामध्ये आलं की ते चाळीस रुपये होतं, हळूहळू मंडीत पोहोचला आणि जोपर्यंत हराशी होत नाही तर दहा रुपये किलो होत आहे, तर त्याची फसगत होणार नाही, तो व्यापाऱ्याला अगोदर.
हो. हो, अगदी अगदी.
तर आमचं असं की एंड टू एंड ॲप्लिकेशन म्हणजे त्यांनी सोईंगपासनं तर काय, त्याचबरोबर आमच्याकडे soil health clinic, soil health म्हणून आम्ही त्याच्यात टाकलेलं आहे, तर त्याच्या मातीचं परीक्षण पण तिथं होणार आहे की सॉईल कुठल्या कंडिशनची, त्यांनी कुठले क्रॉप घ्यावे, काय करावे, वेदर कंडिशन काय, दररोज त्याला वेदर रिपोर्ट त्याच्या मोबाईलवर भेटणार आहे, दररोजचा, आठवड्याचा, पंधरा दिवसाचा आणि महिन्याचा, की महिन्याने पाऊस येणार आहे उदाहरणार्थ.
हो. बरोबर. हो.
तर हे इतकं सुंदर ॲप आम्ही करतोय आणि माझी विनंती आहे की अभिनव फार्मरच्या क्लबनी पण ते सगळ्यांनी ते ॲप वापरावं. जसं लॉन्च झालं आम्ही तुम्हाला सांगूयात.
हो.
म्हणजे टेक्नॉलॉजी जर आपण जोड दिली तर खरं सांगतो शेतकऱ्यांचं खूप मोठं भलं होणार आहे.
हो. बरोबर आहे. मित्रांनो, आता आपण पाहिलं की हे IshVed समूहाचे Sanjay Wayal साहेब अतिशय चांगल्या पद्धतीची टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण शेतकऱ्यांनी आत्मनिर्भर बनण्यासाठी ज्या प्रकारची शेती, तुमचं क्षेत्र, ती जमीन, या सगळ्यांवरती काम केलेलं आहे. आपण सगळे सगळे शेतकरी, जेवढे शेतकऱ्यांना प्रॉफिटची शेती करायची, फायद्याची शेती करून पुढच्या जनरेशनलाही शेतीत आणायचे, त्या शेतकऱ्यांसाठीची टेक्नॉलॉजी जर आपण पाहिली तर अतिशय चांगल्या पद्धतीने गेल्या दहा वर्षापासून आम्ही यांच्यासोबत आहोतच आहे. आपणालाही सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळेजण या समूहामध्ये, या सिस्टममध्ये जर जोडलं गेलो तर आपण जेवढी एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्येला खूप चांगलं खायला घालू आणि ही लोकसंख्या जे काय पैसे देतील त्याच्यावरती जे कोट्यवधी शेतकरी आहेत, जे अडचणीत आहेत, ते सगळे शेतकरी समृद्ध होतील यातून. याबद्दल आपण Sanjay Wayal साहेबांची जी मुलाखत घेतली, खूप चांगलं मार्गदर्शन तुम्ही आम्हाला केलं.
धन्यवाद,
आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.